राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तू लाख ही हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. ही कवाली ऐकल्यावर माणसाला असं वाटतं, कायला काय नाही खरं आहे जगात, काय निश्वर नाही. खरं तीच आहे. लय मनापासून तुम्हाला सांगतो, ह्या जगात मनापासून अंतकरणापासून जगावं असं काहीच नाही आहे. सगळीकडे निराशाजनक वातावरण आहे. तुम्हाला सांगतो, किरकोळ साध्या साध्या सुट्ट्या पैशावरून एकमेकाचं खून पडतात असा विषय. मग बरीचशी सरकारी यंत्रणा भ्रष्ट, करप्ट आहे. आणि ह्या अशा वातावरणात कुणाला जगायला आवडत? पाप चरणसीमेवर पोचले. पण कलियुगात आपण पाप केला असं ना, आपण सुद्धा पहिल्या जन्मात, म्हणून कलियुगात जन्माला आलोय आहे. या गोष्टीला सामोरं जाणं आपल्या वाटावर मिशी आहे म्हणून आपलं काम आहे, बाकी काही नाही विषय. आजची जी घटना आहे बऱ्याच तुमच्या आमच्या लोकांच्या आयुष्याशी निगडीत असं एक नातं असतं प्रत्येक पुरुषासाठी. ते नातं म्हणजे सासू. काय विषय इस काटून सांगितल्याशिवाय तुम्हाला कळायचं नाही. कर्नाटक आणि त्या ठिकाणचं तुमकुरू तालुक्यातील वेल्लारी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय. आता इथं लक्ष्मीदेवी ही 45 वर्षीय महिला आहे, नवरा आहे तिचा, पोरगी 20 वर्षाची, अगदी सुंदर, ओरिजिनल फोटो थंबनेलमध्ये दिसतोय. इतकी सुंदर महिला आणि ती साऊथची हिरोईन बघा, ते थोड्या जाडजूड अशा गोलमटोल म्हणतात त्याला, दिसायला देखण्या अशा ठंगण्या ठोंगण्या अशा प्रकारच्या असतात. प्रत्येकाचा एक बांधा असतो, मोठालं डोळं असं. साऊथच्या हिरोईन सुद्धा बघा तुम्ही कशा असतात, किंवा महिला बघा अशा प्रकारची. ही पण सुंदर महिला लक्ष्मीदेवी. तिघात आमचं त्रिकुट होतं घरात, मुलगा काय नव्हता, मुलगी होती 20 वर्षाची, सगळं व्यवस्थित खाऊन पिऊन सुखी कार्यक्रम होतं. त्यांची नारळाची बाग बीग होती. आता विषय काय झाला की दिनांक 3 ऑगस्ट 2025 या दिवशी ही लक्ष्मीदेवी डायरेक्ट गायब. बघा, 3 ऑगस्ट 2025. आता विषय असा झाला आहे की पहिला दिवस गेला, 4 तारीख गेली, 5 तारीख गेली, 6 तारीख गेली, 6-3 दिवस तर काय तपास नाही लागला. गुन्हा दाखल करण्यापेक्षा तिथं मिसिंगची तक्रार दाखल केली आणि पोलीस प्रशासन कामाला लागलं. त्यांनी CCTV अमकं तमकं सगळं खांगाळून काढलं बापार, पण त्यांना काय कुठं धागाद्वारा सापडाना. आणि त्याच्यात एक तर मोबाईल नव्हता त्यांच्याकडं, त्यामुळे अजून प्रॉब्लेम यायला लागल्या.
7 ऑगस्टला सकाळच्या पारी आणि कोट्टागिरी तिथून 60 किलोमीटर अंतरावर जंगल आहे, रस्ता आहे, त्या ठिकाणी लोक आपले टमरेल घेऊन अजून तिकडे जातात बरं का. टमरेल घेऊन जंगल झाडीतून आपलं सकाळच्या पारी पारसाकडला जायची, तिकडून माघारी येताना एका कुत्र्याच्या तोंडात 2-3 बांगड्या डायरेक्ट बाईचा हात असा बरं का. हे असलं बघितलं लोकांचं अवघड झालं. मग लोक म्हणले वाटलं झालं गाड्या काहीतरी लय मोठा विषय, बांगड्यानं हात म्हणलं सोपं आहे काय. लगेच पोलीस स्टेशनला खबर केली, आलं पथक. आता ते ठिकाणी पोलिसांचं एक तर्क असतात, त्यांना असं वाटलं की ज्या ठिकाणी हात सापडला आहे कोण आहे काय आहे, त्या ठिकाणी आपल्याला इतरही गोष्टी सापडत्याल. त्यांनी तो 20-22 किलोमीटरचा एरिया सर्च करून काढला. त्याच्यामध्ये 5.5 किलोमीटरच्या अंतरावर म्हणजे रस्त्यानेच, पण रस्त्याच्या कधी डाव्या साईडला, रस्त्याच्या कधी उजव्या साईडला, असं जाडीत. आणि त्या भागात जंगल बिंगल लय असतं, प्रत्येकाची भौगोलिक रचना वेगळी असते. त्याच्यात त्यांना ते अवयव सगळे मिळून आले. प्रत्येक अवयव 45 किलोची बाई 17 तुकड्यात कापली होती. ते बी ते लाकूड काढत कटर आहे का त्यांनी, मुंडकं वेगळं होतं, मुंडकं सापडलं. मुंडकं जसं सापडलं तसं मिसिंग रिपोर्ट चेक केल्या सगळ्या, की त्यांना कळलं की बाबा ही लक्ष्मीदेवी आहे, वय वर्ष 45. मग घरी आले, तिचा नवरा घरी होता. म्हणले पोरगी, म्हणले ती लग्न झालं नांदायला गेलेली. बरं, कुठे गेली नांदायला? म्हणले नांदायला कुठे जाणार, जावयाकडे. जावायचं नाव रामचंद्रप्पा. काय करतात? म्हणले डॉक्टर आहेत. कशा डॉक्टर आहेत? दाताचे डॉक्टर आहेत. बरं असू द्या, असू द्या. शी इथपर्यंत तपास सगळा चालला होता, पण सगळ्याचे जबाब घेतले सगळं, त्यांना काही कुठं पोलिसांना क्लू भेटला नाही. पण त्यांनी प्रयत्न काय सोडला नाही. म्हणले आता काही करून याचं हेच करायचंच, करेक्ट कार्यक्रम. परत CCTV त्या तारखेच्या दरम्यानचे खगाळायला सुरुवात केली भाऊ, सगळे रस्ते सगळे ही. तर त्यांना एक ब्रेझा दिसली, ब्रेझा, मारुती सुझुकी ब्रेझा पांढरी. आतलं माणसं दिसत नव्हती, पण गाडीचं वैशिष्ट्य असं होतं, गाडीची पुढची नंबर प्लेट वेगळी आणि मागची वेगळी होती, बदल होता त्याच्यात. तेवढंच पोलिसांनी बघितलं की बाबा ही असा वेगळाच प्रकार आहे, चालेल मग आपली गोळी हाणायची तर डगात हाणाय काय हरकत आहे, लागली तर लागली, नाही नाही लागली. पुढचा नंबर चेक केला, मागचा नंबर केला, पुढचा नंबर अजून कोणाला दिलाच नव्हता बघा, म्हणजे त्याला चुकीचा नंबर मानायचा काही टाकलेला. पण मागचा नंबर मात्र एका माणसाच्या नाव होता, त्याचं नाव आहे गणेशन.
कोण आहे गणेशन? त्याची सगळी हिस्ट्री काढली, रेकॉर्ड काढलं. त्याच्या नावावरती ब्रेझा होती आणि तो गणेशन हा एक शेतकरी होता, त्याचं एक फार्म हाऊस होतं आणि तो कामाला शेती वाट्याने करायला ह्या डॉक्टरची होता. आता कनेक्शन लागलं बा, काहीतरी कनेक्शन. मग गणेशन उचलले, विदाऊट ब्रेझाचे उचलले, पोलिसांच्या गाडीत उचलले, महिंद्राच्या आणले, त्यांना रिपीट केले आणि मग त्यांनी धक्कादायक अशा प्रकारची माहिती दिली. त्यांनी त्या गणेशांच्या माहितीवरून अजून एक रोटी पंटर उचलला, त्यानेही बरोबर माहिती दिली, सेम माहितीला माहिती जुळाली. बरं बरं जुळून द्या म्हणले. कुणी सांगितलं, काय सांगितलं? म्हणजे आम्हीच खून केला. विषय काय होता तुम्हाला समजून सांगतो. हा जो डॉक्टर आहे रामचंद्रन, हा डॉक्टर त्याची बायको वारली. बायको वारल्यानंतर ह्याला काय लगेच बायको कोणी दिली नाही. ह्याचं वय झालेलं 46 वर्षाचं, याला काय कोण द्यायना. मग हा आपला तिथं दात काढायचा, लोकांना दुखायला लागलेलं औषध द्यायचं, अमकं तमकं, त्याचं चाललं होतं चांगलं व्यवस्थित. आणि माणूस सज्जन होता, चांगलाच होता, त्याबद्दल काय वाद नव्हता. पण त्याला म्हणजे माणसाचं मन कसं असतं बघा, त्याला त्याचं जे भविष्य आहे त्याच्याबद्दल लय चिंता वाटायची. माझं कसं व्हायचं, मला म्हातारपणी कोण सांभाळायचं, मला मुलगाच नाही, मला बायकोच नाही, अशा प्रकारचा चिंतेत तो सारखा व्यापलेला असायचा. त्या डोक्यात ती चिंता रोग लागलेला बा त्याला. मन चिंते ते वैरीना चिंते. चिता आणि चिंता या दोन्हीही गोष्टी माणसाला स्मशानाकडे घेऊन जाणार आहेत. त्याच्यामुळं चिंता करायची सोडा, कमी करा. काही अडचण असेल, अडचणला उपाय असतो, त्याच्याकडे लक्ष द्या, पण नुसताच कुढत बसू नका. जग लय थोडे आहे, जग लय मोठे आहे आणि जगात आपल्या एकट्याचे प्रॉब्लेम नाही, लय लोकांचे लय प्रॉब्लेम आहे, ध्यानात ठेवा. आता विषय असा आहे, झालं बुवा त्यांचं, ते म्हणलं काय करावं काय करावं, दात काढायच्या बाणाने ही महालक्ष्मी तिची पोरगी तिथं आली बा. आणि तिथं पोरगी आली, पोरीची ओळख आली, इतकी देखणी सुंदर हसतमुख मुलगी, वय वर्ष 22-23 तिचं बरं का, आणि ह्याचं वय 47. आता जुळायला काय वेळ लागतं का मला सांगा? त्यांचं कसं जुळलं त्यांची त्यांना माहिती, आपण काही विचारायला नव्हतं गेलो, पण त्यांचं नजरेतून नजर मिळाली, जुळाली. आणि ह्या डॉक्टरने त्याला विचारलं, माझ्याकडे सर्व आहे, घर दार पैसा, चांगला व्यवसाय आहे, एक सुविद्य पत्नी नाही हो, हा, आणि आपण काय लफड्या दफड्यातला माणूस नाही, तुम्ही माझी बायको होताल का, तुम्ही माझ्याशी लग्न करताल का? ही सरळ सरळ विचारायची पद्धत झाली.
सासूनी तर पाटकुनी तिच्या हाताला धरलं, चल म्हणले बाहेर. हा, कारण तिला विषय कळला होता, पण पोरीने सिग्नल ग्रीन दिला होता. मग ह्यांचं फोनवरून एकमेकाशी वार्तालाप झाला. मग पोरगी पळून गेली एक दिवस घरातून. आता ती काय सज्ञान होती, ती काय सांगावं लागत नाही, सज्ञान होती, ती पळून गेली. कायदेशीर लग्न केलं त्यांनी आईच्या मर्जीच्या विरोधात, करून द्या. डॉक्टरला कसं होतं, कवा नाही मिळालं गाठकुनी गिळालं. हा, एवढं मुसमुसचं सौंदर्य 20, 22, 23 वर्षाचं, हा 45चा, हा ह्यो रेगून कामाला लागला बाबा. म्हणला एक काम कमी, फिटनेसवर लक्ष द्यायचं, आहारावर लक्ष द्यायचं, व्यसन कुठलं नाही, आपण नांगराच्या बाबतीत कमी नको पडायला. हा, कारण त्याची इच्छा होती की आपल्याला मूल झालं पाहिजे, आपल्याला सांभाळणार कोणतरी पाहिजे. आणि आता देवाने दिली एवढी सोन्यासारखी बायको, आता सोडायचंच नाही बाबा, विषयच नाही काय, असं लय खुश गडी. तिला काय पाहिजे नको ते सगळ्या हौस मौज पुरवायला, मला पैसा किती खर्च होत्या पण तू नांद बाबा. झालं, नव्याचं 9 दिवस संपलं, तिला एक सुंदर मुलगा झाला. डॉक्टर तर अजून खुश, मला देवा तुझं लय मोठं उपकार आहेत, बायकोही दिली आणि मुलगाही दिला, आता मला काय टेन्शन नाही, आता मी लय जीव लावतो हिला, लय व्यवस्थित जपतो, अजिबात टेन्शन नाही. पण जसं मनात चितलंय तसं घडलंच असं अजिबात नाही. काय व्हायचं, ही जी सासू आहे लक्ष्मी देवी, ही लक्ष्मी देवी 15 दिवस झालं महिना बदललं की याला घरात आहे ना असं नुसतं उचलू उचलू फेकायला लागलं स्वतःच्या. जायचं दर 15 दिवसाला महिन्याला लिकेच्या इथं 2-2 3-3 दिवस राहायचं बरं का. आता सासू येत सारखं झाल्यावर जावाई म्हणूही शकत नाही बुवा, सासूबाई तुम्ही सारखं काय आता बुवा येऊ नका बुवा. पण सासू आली की त्या लेकीला काहीतरी गोडधोड खायला घेऊन यायची, काहीतरी जीव लावायची, माझी बाई मानायची, दुनिया मानायची. आता आई लेकीचं नातं घट्टच असं तसं, हजारी नवरा असला सगळं करत असला तरी ती सासू त्या पोरीला तापल्या, असं कान भरायची, असं कान भरायची, म्हाताराच केला आणि ही काय 10-20 वर्षात मरून जाईन, आणि याची काय ह्यानी काय तुझं काय होणार आहे का, एक पोरगा झाला त्याचं भविष्याचं काय, असं काय तसं काय. जी डोक्यात नाही ती त्या पोरीच्या डोक्यात ही सासू घालायची, तिची आई घालायची, या रामचंद्रनची डॉक्टरची सासू. आईला मला लय अवघड झाले बा, सासू 2-3 दिवस राहून गेली माघारी एसटीनी की बायको काय जागा येत नव्हती 2-4 दिवस, टंगडं तर फेकून द्यायचीच, दागिनंच आणा, अजून प्रॉपर्टीज घ्या. म्हणला चिचुके बिचू आहेत का, का चिखलाचा गोळा आहे बुवा, तिथं गेलो थापला आणि घेऊन आलो, फुकट मिळतो चिखलाचा गोळा. जमीन घ्या म्हणजे सोपं आहे का मला आजकाल, आपलं इन्कम किती, आपण सुखी आहे, मुलासाठी मी कमवून ठेवले, तुला घर आहे दार आहे, तू मग माझ्या मरणाची वाट काय बघते, नाही नाही पण तुझ्यानंतर का, तुझ्यानंतर पण मी आहे ना जिथं अजून. ही असं उलटं पालटं बारवल्यामुळं त्याचं तर फार डोकंच आउट झालं बुवा. हा, आणि मग सारखा चिंता, 2-3 दिवस तर हा बाहेर सासू येऊन गेली म्हणलं की हा हॉटेलमधूनच उत्थापा घेऊन जायचा, हॉटेलमधूनच ती बारकाल्या वड्या काय म्हणतात त्याच्या, सांबरण ते भात साऊथचे पदार्थ ते घेऊन जायचा पार्सल, तू बी खा, लेकराला घाल आणि मला बी खाऊन दे. कारण बायको स्वयंपाकच करत नव्हती, आदळ आपट होती. ह्याच्या मनात एक कॉम्प्लेक्स तयार झाला, म्हणला काही होऊ द्या गड्या, सगळं माझं व्यवस्थित चाललंय, पण ही एक बायको माझ्यापाशी काही नांदून देणार नाही, आणि कारण फक्त ही सासू आहे. म्हणला ही सासू जोपर्यंत आपल्या घरी येते तोपर्यंत माझी बायको नांद एखाद दिवशी ही येणार आणि बाचकं बुचकं गठुडं आवळून निघून जाणार आणि माझं पाचचं दिवस पुढं चालू होणार. न बजेंगा बास न बजेंगे बास, वाटतो झालं म्हणला काही झालं तरी हरकत नाही, पण ही सासू आपल्या मार्गातून हटवल्याशिवाय माझा प्रपंच सुखी होणार नाही. त्यांनी निर्णय घेतला की सासूला कायमची संपवायची. ज्या वेळेस माणूस एखाद्याला जीवे मारण्याचा विचार मनात आणतो त्याच वेळेस त्याचं पुढचं संपूर्ण आयुष्य संपलेलं असतं. मरणारं मरतं, त्याचा काही विषय नाही, मरणारा मरतो, पण हा 20 वर्ष आतमध्ये होता the end, ते स्वतःलाही मारतो, सगळं वाटलो करून घेतो प्रपंचाचं. त्याच्यामुळं शक्यतो कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, ध्यानात ठेवा. अनेक इतर पर्याय असतात, त्याचा वापर करा. गावात आपण एखाद्या गावात राहतो, तुम्ही सरपंच असतो, तंटामुक्ती अध्यक्ष असतो, पोलीस पाटील असतो, काय ही सगळी नेते मंडळी आहेत समजा, दोन्ही पक्षाची घ्यायची एकत्र, सगळ्या पाया पडायचं, ए मिटवा बुवा, त्याच्यासारखं उत्तम पर्याय नाही तुम्हाला सांग. हा बिचाऱ्यांच्या पाया पडलं ना सगळं ओके होतंय. आणि तुम्ही काय ह्यांना सगळ्यांना डावलून पोटातच जाईन, केसच करीन, दुनिया लुटला म्हणायचं तुला, पुरा लुटला म्हणायचं तुला, हा तुझी कॅपॅसिटी बघून लुटला म्हणायचं सगळ्यांनी. मग हा निसता दथुऱ्या राहणार खाली तू तुझ्याकडं, हा गंठा बालाजीचा काही राहणार नाही तुझ्याकडं. लुटून लुटून शेवट बे के बे तिथंच. वेळ काढो प्रक्रिया असती, काही उपयोग नाही त्याचा. त्याच्यामुळं समजूतदारपणे गोष्टी घ्या, प्रसंगी 4 रुपये द्यायचे पाहिजे तरी द्या. मला सासू संपवायची. मग रोटी पंटरची कमी आहे का जगात तुम्हाला वाटतं? मारणार 150 कोटीचा देश आहे, मारणार रोटी पंटर. हा जे शेतकरी आहे सतीश, हा त्याचा वाटेकरी आहे. त्या सतीशला म्हणला तुला मी काही अमाऊंट देतो, आपल्याला असं असं कृत्य करायचं, तुम्हाला काय मी एकट्याला म्हणत नाही, मी तुमच्या बरोबर आहे. म्हणला अजून एखादा रोटी पंटर, म्हणला उतारा आहे त्यांना, खाण्यापिण्यावर येत, हा मुरगा द्या ना पण का मुरगा, म्हणला मुरगा नाही डबल मुरगा, तुम्ही चला. प्लॅन ठरवला आणि 1 ऑगस्ट 2025 या दिवशी सासू तिथं पोरीचं कान भरून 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 ज्या ST निघाली होती ते निम्म्या रस्त्यात गेल्या ST एक ठिकाणी मोठं गाव आहे म्हणून थांबती. तिथं 15-20 मिनटं कंडक्टर ड्रायव्हर नाश्त्यासाठी उतरतात. कोणाला लघवीला करून येते जाऊन येतात, जा बुवा थोडा एक विश्राम, थोडा एक 15-20 मिनिटाचा. त्या टायमात नेमका यांनी ब्रेजा ही तिघं जण आत बसली, दोघं जण गाडीत लपून ठेवली. डॉक्टरनी सासू तर मला चाललंय आम्ही तिकडं, चला मी तिकडं चाललंय तुम्हाला घेऊन जातो. तिला वाटलं चला, बघा बसवली पुढं, बसवले पुढं. आणि हा जो रस्ता आहे कोटागिरी, हा त्या ठिकाणी निर्मनुष्य जागेवर आल्यानंतर पहिल्यांदा ह्या दोघांनी पाठीमागून रस्सी टाकली तिच्या गळ्यात, आवळून कचकाटून मारून टाकली. विशेष नाही त्याचा काही, जीव गेला तिचा. सासू तर ही लक्ष्मीदेवी खलास. मला आता म्हणलं आपल्या फार्म हाऊसवर, सतीच्या फार्म हाऊसवर सगळे गेले. लोखंड ते लाकडं कापायचं कटर असतं, त्याने बारीक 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 असं तुकडं हाणलं सगळं, 4-5 किलोचा एक, 4-5 किलोचा एक, मुंडकं वेगळं अमकं तमकं, सगळ्या प्लॅस्टिकच्या बॅग आणल्या, त्याच्यात ते तुकडं सगळं भरलं, चकाचक फरशी साफ केली, सगळं टाकलं मागं गाडीत, निघाली ब्रॅज. त्याच वेळी ते चित्रीकरण झालं बघा, म्हणजे ते CCTVमध्ये. हा जो कोटागिरीचा पर्वतरांग आहे तिच्या दोन्ही बाजूला घनदाट झाडी, रस्तामधून झाड उंच, अशा ठिकाणी दोघाला कामच थोडं चालू गाडीतच एक एक त्या ह्याच्यात फेकायची, हात फेक, पाय फेक, अवयव फेक, सगळं असं फेकून दिली. 5 किलोमीटरच्या रेंजमध्ये सगळं तुकडं फेकून दिलं. 16 का 17 तुकडं होतं सगळं. आणि आली घरी. आणि नेमकाच पोलिसांना हा सगळा विषय नंतर समजला. आता परिस्थिती अशी आहे की हे तिघही आतमध्ये आहेत आणि इतकी स्ट्रॉंग केस आहे. तुमच्या आमच्या आयुष्यात सुद्धा बऱ्याच जणांच्या असं, आता माझी सासू तर लई चांगली आहे बुवा. कसं सांगतो तुम्हाला, माझी सासू आत्तापर्यंत समजा मी 100 वेळा आपल्या सासरवडला गेलं की सासूची पाया पडायचं बुवा. हा जाताना बरं का पाया पडलं ना की कधी 100 नाही तर कधी 500 लगेच देणार सासू आपली. हा असं आहे माझं. तसं तुमचं सुद्धा चांगली असं असं अपेक्षा आहे. पण बऱ्याच जणांच्या सासा इतक्या खाट्याळ आहेत की अशा प्रकारे लिकीला फितवून नांदून सुद्धा दिले नाहीत. लिकी कुठं आता ह्याच्यावर आहेत, त्या मोबाईलवर आहेत, इंस्टा बिस्टा दुनियादारी. पण सासू आई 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 वाट लावली पोरींच्या प्रपंचाची. अशी परिस्थिती जगात बघायला मिळते. तुम्ही एखादं लग्न जमावताना मुलगी पाहता, तिचं गुण पाहता, शिक्षण पाहता, रंगरूप पाहता, सगळं पाहता. जरा थोडं पुढं जाऊन सासूची सुद्धा हिस्ट्री बघा की सासू कान फुगावणारी आहे का चांगली आहे, ही सुद्धा बघणं आजच्या काळाची गरज आहे. रामकृष्ण हरी माऊली.